सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे वीसैए ब्राह्मणाचे अन स्वीकारु. आलेगाववरून पुढे स्वामी पवई म्हणजे पाणपोई आजचे चिंचोळे येथे थोडा वेळ आसनस्थ झाले. तेव्हा तेथे रामदेव म्हणजे दादोस पाने सुपारी घेऊन स्वामींच्या दर्शनाला आले. दर्शन घेतले व स्वामींच्या श्रीचरणाला लागून पाने पोफळे समर्पित केली व तिथून पुढे स्वामी वीसैए आजचे नाव इसवी येथे आले. गावाच्या पूर्व दिशेला तळे होते. त्या तळ्याच्या पश्चिम काठावर तीन मंदिरे होती. मधल्या महादेवाच्या मंदिरात स्वामी आसनस्थ झाले. स्वामींच्या समवेत रामदेव होते. तेही स्वामींच्या जवळ शांत बसले होते. काही स्फुरेना म्हणजे उचितत्वे सेवादास्य करावे असे स्थितीच्या भरात असल्यामुळे स्फुरत नव्हते. स्वतःच्या जेवणाची चिंता नाही आणि स्वामींच्या आरोगणेची ही चिंता नाही. इतक्यात त्या गावचा ब्राह्मण मंदिरात आला. दंडवत करून श्रीचरणाला लागून विनंती करू लागला की जिची आपण माझ्या घरी बीजे करावे. तेव्हा स्वामी म्हणतात, हे म्हणजे दादोस भुकेलेले आहेत, यांनाच घेऊन जा. मग तो ब्राह्मण दादोसांना आपल्या घरी घेऊन गेला आणि त्यांना ओसरीवरती पाट बसायला टाकला व तांब्या भरून दिला. त्यानंतर दादोस परुसा गेले, म्हणजे घराच्या मागे दीर्घ शंकेचा स्वभावाला गेले व तिकडून आल्यानंतर सोत्रात स्मन केले, म्हणजे मातीने हात धुणे व नंतर मंत्र म्हणून डोक्याला कानाला वगैरे पाणी शिंपणे. मग ओसरीवर बसून पाय धुतले. मग तो ब्राह्मण आपल्या ब्राह्मणीला म्हणतो, यांना जेवायला वाढा. तेव्हा तिने दादोसांना घरामध्ये ताट केले. मग जेवायला चला म्हणून घरामध्ये नेले. तेव्हा दादोस म्हणतात, आधीची मी नेजेवी म्हणजे स्वामींच्या अगोदर मी जेवणार नाही, माझ्याजवळ हे बांधून द्या, मग मी घेऊन जाईन. आधी स्वामींना आरोगणा देईन, मग मी जेवण करीन. मग त्या ब्राह्मणीने अजून वरणभात दिला व पत्रावळीच्या पानात वगैरे बांधून मग धोत्रामध्ये बांधले असेल, त्यामुळे वरण भात गळण्याचा प्रश्नच नाही किंवा स्वामींना मोकळा भात संपादण्याचा प्रश्न नाही. मग दादोस तीर्थरूप शिदोरी घेऊन आले. मग स्वामींना आरोगणा दिली. मग आपण जेवले. त्याच मंदिरात स्वामींनी निद्रा केली व प्रभाते म्हणजे सकाळीच स्वामी पुढे बीजे करू आदरिले. तेव्हा दादोस ही निघाले, पण स्वामींनी त्यांना त्याच प्रांती राहण्यास सांगितले. मग दादोसांना स्वामींनी निघतेवेळी क्षेमालिंगन म्हणजे अत्यंत स्नेहाने एकमेकाला भेटणे व दंडवत करून श्रीचरणाला लागून दादोस विचारतात, आता आम्हाला पुनरुपी म्हणजे नंतर दर्शन कुठे देणार? तेव्हा स्वामी म्हणतात, ऐसे प्रतिस्थान प्रांती म्हणजे पैठणकडे देऊ, असा दर्शनाचा पुढार देऊन मग स्वामींनी पुढे अंजनी या गावाला बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. ही लीळा आपल्याला खूप मोठा आदर्श देते. एकीकडे भक्ताची चिंता करताना आमचे स्वामी दिसतात, तर दुसरीकडे स्वामींच्या अगोदर मी जेवणार नाही असा सेवक भाव दिसतो. दयाळू परमेश्वराला अखिल विश्वाची चिंता आहे, पण या लीळेत दादोस भुकेलेले आहेत, त्यांनाच घेऊन जा असे म्हणताना आपण पाहिले, जरी देवाने आपल्याला जे लागेल ते दिले म्हणून आपला स्वार्थ पूर्ण झाला असता. आपण देवाला विसरू नये. दादोसाची जरी स्वामींनी भूक भागवली तरी दादोसासारखे आपणही आधी माझ्या देवाला व नंतर मला ही भावना सतत ठेवायला हवी. हाच आदर्श. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला स्वामींच्या आरोगणेची व दादोसांच्या जेवणाचे फळ मिळाले, कारण ते निर्तूक होते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.